Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामींची फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. तर मला व्हॉट्सअपला येणारे कमेंट बघा, ताई आपण मांसाहार करून Swami sewa करू शकतोय का, किंवा मांसाहार केल्यामुळे स्वामींच्या काही विटंबना होते का, का स्वामी महाराज शाप देतात का, मांसाहार करू का, किंवा माझ्या घरातील व्यक्ती खातात, मी खात नाही आहे, त्यांना खाण्याचं पाबंद ठेवायचं का? तर सगळ्यात महत्त्वाचं मी सांगते की स्वामी कधीच कुठला शाप देत नाहीत. पहिली गोष्ट, आपल्या खाण्यावर कोणतंही बंधन नाही. सेवा फक्त आपण मनापासून केली की ती महाराजांच्यापर्यंत पोचली जाते. कुठलाच देव असा नाही की तो आपलं वाईट करू शकतोय, हे मात्र खात्रीशीर तितकंच आहे. आपण कितपत सेवा करायची आणि कशा पद्धतीने करायची ह्याला महत्त्व आहे. मग तुम्ही काय खाऊन करताय, कसं करताय हे नाही आहे. हे चुकीचा गैरसमज आहे की मांसाहार केल्यामुळे स्वामी महाराज आपल्याला शाप देतात किंवा मांसाहार करूनच सेवा करायची नसते. हां, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करताना त्या दिवशी फक्त सेवा तुमची ग्रंथ पठण असेल, कुठल्या आध्यात्मिक ग्रंथाला हात लावत असाल किंवा स्वामी महाराजांच्या जवळ जात असाल, ते फक्त टाळा आणि लांबून बसून तुम्ही नामस्मरणही चालू ठेवू शकताय. प्रत्येक गोष्ट आपल्या मनाने केली पाहिजे, कुणी सांगून किंवा कुणीही करून नाही आहे. प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी अर्थ लपलेलाच असतो. म्हणून आपण सेवा कशी करायची आणि ती कितपत स्वामी महाराजांच्या चरणी पोचली पाहिजे हेही आपल्याला जाणलं पाहिजे. तितक्या भक्तीत आपलं सातत्य पाहिजे, तितक्या भक्तीवर विश्वासही पाहिजे. आणि मांसाहार करणं की न करणं हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही मध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा. तुमच्या मनात, स्वामी भक्तांच्या मनात हे प्रश्न आहेत की आपण मांसाहार करतोय किंवा माझ्या घरातील कुटुंबातील सगळी व्यक्ती मांसाहार करतात, तर त्या अशा परिस्थितीत आपण आपल्या घरावर स्वामी महाराजांची कृपा होते, पण बाकीचे लोक काहीही बोलतात किंवा मनात विचार येतो की मांसाहार करतोय, आपल्याला यापासून काही त्रास होईल का, स्वामी महाराजांच्याकडून काही कुठला आपल्याला वाईट घटना घडू शकते का, हे मनात तुमची चलबिचल झाली आहे आणि महाराजांच्या अनुभव आपल्या याचे बंद होतील का, किंवा स्वामी महाराजांच्यापर्यंत आपली सेवा पोचवली जाईल का एका गोष्टीमुळे, तर तुमची ही मनाची चलबल आजचा आपला व्हिडिओ खूप काही सांगून जाणार आहे. तुम्ही व्हिडिओ फक्त संपूर्ण पहा. तर बघा, मांसाहार तुम्ही करताय किंवा तुमच्या घरातली करताय, त्याच्यावर पाबंद आणू नका. ज्याला खायचंय त्याला खाऊन द्या. कसं असतंय, आत्माला कुणाचाही मारायचा नाही आणि इतकं स्वामी वाईट नाही आहेत की आत्मा आता मारण्यात यायचा. हां, मांसाहारी खाणे वाईट गोष्ट आहे, पण आपण तुम्ही आम्ही म्हणणारं कोण नाही आहे. बघा, जिथे स्वामींची कृपा, श्रद्धा, भक्तीची ताकद असते तो आहार नसतो. स्वामींची कृपा ही सर्वांच्या वर समान असते. एक श्रेष्ठ एक कमी श्रेष्ठ असं काही नाही आहे, असं काही नसते. श्रद्धा महत्त्वाची असते आणि जिथे श्रद्धा असते तिथे स्वामी कृपा असते. तर तुमच्या आहारावर नाही आहे, तुमच्या श्रद्धावर, तुमच्या भक्तीवर स्वामी ठरवणार तुम्हाला कितपत अनुभव द्यायचा ते. तुमची महत्त्वाची श्रद्धा भक्ती असते. बघा, काही गोष्टीला बरेचसेच व्हिडिओ टाकलेले आहेत की मांसाहार करून आपण काय करायचं असतंय किंवा मांसाहार केल्यानंतर कितपत सेवा करायची, कशी करायची, ही तुमची मनाची चलबल आई एका मागील एका व्हिडिओत सांगितलेलं आहे. तरी पण व्हॉट्सअपला कमेंट येतात, ताई अजून एक व्हिडिओ बनवा की खरंच खूप मनात गोंधळ उठलाय आणि मांसाहारमुळे म्हणजे घरातल्या लोकांच्या मांसाहार खाण्यामुळे काही त्रास होतोय का, किंवा असं जाणवतंय मनाला की मांसाहार बंद करावा, पण तुम्हाला खायची पण इच्छा आहे. बघा, तुमचे दोन्ही समतोल प्रमाण असल्यामुळे तुम्ही ते करूही शकत नाही. मग मनाला किंवा तुमच्या आत्म्याला नका मारू. तुम्ही खाताय ना, खावा. ह्याचा अर्थ असा नाही आहे की स्वामी महाराज दृष्ट आहेत आणि तुम्हाला त्याच्यापासून काय वाईट साईड येणार, बिलकुल नाही. असं चुकीचा गैरसमज आहे, तो तुम्ही काढा. कसं असतं माहिती आहे का, आपली भक्ती किती निष्ठुर आहे आणि त्या भक्तीत ताकद किती आहे हे महाराजांच्यापर्यंत गेलं पाहिजे. तर बघा, घरातील पण तुम्ही पाबंद आणू नका. फक्त गुरुवार, पौर्णिमा, आपल्या कुळस्वामींचा वार, एकादशी, संकष्टी ह्या गोष्टी फक्त तुम्ही पाळा आणि बाकीचा खाऊन द्या. आणि तुम्हाला जर सेवा करायची असली तर खायच्या अगोदर सेवा करा, स्वामी महाराजांना क्षमा मागा आणि मग तुम्ही ह्या गोष्टी खाऊ शकता. तुमच्या मनात खूप भाव आहे, तुमची तळमळ महाराजांच्यापर्यंत पोचली ना, बस. ह्या गोष्टी जर स्वामींना प्रिय असल्या तर तुमच्या खाण्यावर महाराज बघणार नाहीयेत तुम्ही काय खाताय काय नाहीये. बघा, बऱ्याचशाच गोष्टी अशा असतात की त्या आपल्या मनाशीच आपण मनाशी खेळ करत असतो आणि मनानंच ठरवत असतो की ह्या गोष्टीमुळे आपल्याला अमुक त्रास होणार, त्या गोष्टीने त्रास होणार, हे असं होणार, नाहीतर असं होणार, हे होणार, ते होणार, हे सगळं आपणच होतोय. आता मांसाहार सोडायचा प्रयत्न करतोय पण सुटत नाहीये, कारण जन्माला आल्यापासून खात आलोय, नवऱ्या घरी गेल्यावर पण तेच आहे. कसं असतं, एखादं खाद्यपदार्थ लगच्या लगेच सुटत नाही. त्यामुळे मी सांगून किंवा एखादं कोणी वारकरी संप्रदायातलं सांगून तुमच्यावर मनावर दगड ठेवून त्या गोष्टी नका करू की तुमचा आत्मा मारून नका करू. जेव्हा तुमच्या मनाला तुमचा मनाचा ठाम निश्चय झालाय की मी ही गोष्ट खाऊ शकत नाही, तरच तुम्ही ती गोष्ट टाळा. बाकीच्या गोष्टी तुम्ही मग म्हणजे एखाद्या पाठीवर सुरी कुणी तर ठेवून तुम्हाला सांगितलं असेल की मांसाहार तुम्ही टाळूनच सेवा केली पाहिजे, तर बिलकुल हे असं काही नाहीये. तुमच्या जीवनात काही त्याचा अर्थ नाही आत्मा मारून. तुम्ही फक्त सेवा मनापासून करायच्या. सेवा खूप गरजेच्या असतात बघा. सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं असते आणि सेवेलाच तुमच्या जितक्या सेवा निष्ठुर असतील, मनापासून असतील, कुठल्याही गोष्टीत कपट भावना नसेल, तुम्ही सेवा फक्त महाराजांच्यासाठी करत असाल तर 100% तुम्हाला प्रचिती येणार. मग तुम्ही ते काय खाताय किंवा हा म्हणतोय असं म्हणतोय म्हणून स्वामी महाराज तुमचे वाईट करतील, हा पहिला तुमच्या मनातील गोष्ट काढून टाका. कसं आहे, बऱ्याचशाच ताईंना खूप शंका येते, ताई मला म्हणजे मांसाहार मी पहिल्यापासून खात आले, नवऱ्या घरी पण ती चालू आहे, त्यामुळे बंद नाही होत, परंतु मला स्वामी महाराजांची सेवाही करायची आहे. तर तुम्ही करा, खावा, सेवाही करा, पण कशी करा, खाऊन सेवा करू नका. खायच्या अगोदर सेवा करा, क्षमा याचना मागा स्वामींचे आणि मग खावा. तुमचा आत्मा मारून सगळ्या गोष्टी करायला स्वामींनी सांगितलेल्या नाहीये. म्हणजे कुठली गोष्ट बदलायची असली आणि तुम्ही जबरदस्तीने करताय पण तुमचं मन ते करत नाही आणि मग सेवा पण तुम्ही जबरदस्तीचीच करताय, मग ती सेवा कशी स्वामी महाराजांच्यापर्यंत पोहोचेल? तुम्ही तुमच्या मनाशीच हा प्रश्न करा, नाही ना? मग कसं तुम्ही बिनधास्तपणे खावा, फक्त Swami sewa करताना त्या गोष्टी कितपत वर्ज्य आहेत त्या स्वतः ठरवायच्या असतात, कुणी सांगून सोडू नका. तुमच्या मनाशी ठाम झाला तेव्हा सोडा. बघा कसं असतं, जे कोण खात नाही पण मनाचे ती झालं म्हणजे तुम्हाला आता जबरदस्तीने तुम्ही बंद केलं आणि तुमच्या मनात आलं तर सेम तीच प्रोसेस असते. तुम्ही खावा अगं खाऊ नका, तुमच्या मनात आलं ना मग ते तुम्ही आहार केल्यासारखं असते. मग जेणेकरून तुम्ही जबरदस्तीचं कुठली गोष्ट करू नका, त्यानं तुम्हालाच त्रास होईल. मग अशा गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही जी काही खाऊन करताय ते बिनधास्तपणे करा. बघा, मांसाहार खाऊन पिऊन पूजा आपण नाही करत, पण आदल्या दिवशी खाताय, दुसऱ्या दिवशी आपण आंघोळ स्वच्छ करून पूजा, देवपूजा करून आपले क्रमशः नित्यसेवा करू शकताय. स्वच्छ आंघोळ गोमूत्र टाकून केल्यानंतर ठीक आहे. कसं असतं, सगळ्या गोष्टीवर ही बंधनं नसतात, पण स्वामी महाराजांच्या बाबतीत काही लोकांनी विचित्र प्रकारे पर्याय काढलेत, त्यामुळे प्रत्येकाचा गोंधळ उठला आणि मग सेवेपासून वंचित राहिले. का तर मला मांसाहार खाल्ल्याशिवाय जमत नाहीये, मग मी सेवा करायचं बंद करतो. मग अशामुळे तुमची इच्छाशक्ती प्रबळ असून स्वामी महाराजांची सेवा करायची, तर ह्या मांसाहारामुळे तुमची इच्छा कमी व्हायला लागल्या. तर बघा, तुम्ही खावा खावा, सेवा केल्यानंतर संध्याकाळी खावा, दुसऱ्या दिवशी स्वच्छ आंघोळ करून गोमूत्र शिंपडून परत सेवा करा, पण सेवा करा. स्वामी महाराजांच्या सेवेला खूप महत्त्व असतं. महाराजांच्या सेवा करत राहिलो तर तुमच्या घराची बरकत तर होणारच.
पण ह्या गोष्टीही तुम्ही कितपत टाळायच्या ह्या तुम्ही ठरवा. कुणी तुम्हाला रोकठोक करून जबरदस्ती करून ह्या गोष्टीला अर्थ राहत नाही. सांगायचा हेतू एवढाच आहे, तुम्ही सेवा फक्त मनापासून करा. स्वामी फक्त तुमच्या सेवा बघणार आहात, तुम्ही सेवा कशा करतात बघणार आहात, तुम्ही सेवा किती सेवा करताय ह्याला पण महत्त्व नाही आहे. स्वामी फक्त तुमच्या सेवेला निष्ठूर राहणार आहेत. तुम्ही ह्यो सांगताय तो सांगताय म्हणून नाही, कारण हा श्रेष्ठ आहे आणि तो कमी श्रेष्ठ आहे असं पण नाही आहे. तो 10 वर्षापासून सेवा करतोय, तुम्ही 4 वर्षापासून करताय म्हणून त्याला जास्त महत्त्व आहे आणि तुम्हाला कमी आहे असंही नाही. महाराजांच्या दरबारात, स्वामींच्या मठात सगळ्यांना एकच महत्त्व आहे, एकच समान अधिकार आहेत. Swami Samarth महाराजांची लेकरं समसमानच आहेत, हेच महाराज बघतात. फक्त भक्तीला जागा, सेवेला जागा आणि श्रेष्ठत्वाला जागा. बाकी तुम्ही काय खाताय, कसं खाताय हा तुमचा प्रश्न आहे, त्याला कुठलंही पाबंद नाही आहे किंवा त्याला स्वामी महाराज तुम्हाला कोणताही शाप ताप देणार नाही आहेत. आणि स्वामी महाराज आपले असे आहेत की कधीच कुणाचे वाईट करणारही नाही आहेत. तो कितीही वाईट असला तरी तो त्याच्या कर्माने मरणार आहे, स्वामींच्या शापाने नाही आहे. आणि Swami Samarth महाराज अशी गोष्ट आहेत की थोड्याशा सुद्धा सेवेला पागळून जातात आणि त्या भक्तापर्यंत त्याची इच्छा पूर्ण करतात. म्हणूनच आपण कितपत काय करायचं आणि कसं करायचं हे फक्त स्वतः ठरवायचं. कुणी सांगून कुणी जबरदस्तीचं लेणं देऊन ते होत नसतं. स्वतःच्या मनाचं कंट्रोल पाहिजे, स्वतःच्या गोष्टीवर आवर पाहिजे, तरच त्याला अर्थ असतो. आणि मग सेवा तुम्ही कितीही करा, 2 मिनटं करा, अर्धा तास करा, दिवसभर करा, पण कपट भावना सोडून करा. काही गोष्टी कशा असतात माहिती आहे का, आपण एकीकडे कपट भावना करतोय, पाप करतोय आणि दिवसभर सेवा करतोय, कसे महाराज तुम्हाला अनुभूती देतील सांगा. महाराजांना फक्त एकच लागतं, तुमची सेवा आहे ना ती कोणत्याही कपटी भावना न ठेवता, कोणतेही पाप ताप न करता, 1 मिनिट तुम्ही फक्त नाव घ्या, पण मनापासून घ्या, निर्मळ मनाने घ्या, शांत मनाने घ्या, तरच महाराज तुमच्या जवळ येतील, तुम्हाला वारंवार प्रचिती देतील, अनुभूती देतील. Swami Samarth महाराज कशी प्रचिती देतात, कोणत्या प्रकारे अनुभूती देतात हेही आपल्याला दाखवून देतात. साक्षात ते आपल्यासमोर उभं राहतात असेही नाहीये. आपला कधी निवद उष्टवतात, कधी कधी पावले दाखवतात, कधी कधी त्यांची परछाई दाखवतात, स्वप्नात येऊन दाखवतात, स्वप्नात दर्शन देतात. हेच गोष्टी असतात की महाराज आपल्या आसपास असतात, महाराज आहेत हे दाखवतात, किंवा पदोपदी जे काम होत नाही ते पटकन होऊन जातं. अगदी मग तिथं आपल्याला स्वामींचंच नाव दिसतं की महाराजांच्या कृपेने. हे केवळ योगायोग नसतो तर महाराजांची कृपा असते. तुम्हाला जर सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असतील किंवा ह्यातून काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही मला कमेंटद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे निश्चितच विचारा. तुमच्या प्रश्नांचे निवारण निश्चित केले जाईल. अजूनही तुम्हाला मांसाहार बाबतीत काही प्रश्न पडले असतील तरी तुम्ही मला बिनधास्तपणे विचारू शकताय.
आणि तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री Swami Samarth अशी कमेंट करा. आपण स्वामी सेवेकरी आहोत, एक कमेंट तर झालीच पाहिजे. त्याखाली तुमचे मनात काही प्रश्न असतील तेही विचारा, त्याच्यावर आपण अजून व्हिडिओ बनवून तुमचे निवारण केले जाईल. शेजारी बेल आयकन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. आजचा व्हिडिओ आणि झालेली सेवा इथेच थांबवते. सांगितलेली सेवा Swami Samarth महाराजांच्या चरणी अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, सुखाचा, स्वामी सेवेचा जावो. तुमच्या मनातील वाईट साईड विचार स्वामी महाराज नष्ट करो, चांगल्या विचारांना प्राधान्य द्यावं, हीच Swami Samarth महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ.